श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, दरवर्षी चित्रपट रसिकांना प्रतीक्षा असते ती मिफ अर्थात मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची. यावर्षीच्या 18व्या महोत्सवाचं 15 ते 21 जून दरम्यान आयोजन करण्यात आलं आहे. 7 दिवस चालणाऱ्या या रंगमहोत्सवात रसिक प्रेक्षकांना देश विदेशातील विविध आशयघन माहितीपट, लघुपट आणि ॲनिमेशनपट पाहण्याची संधी मिळणार आहे. 7 दिवस सुरू राहणार असलेल्या या महोत्सवाचं स्वरूप आणि वैशिष्ट्य तसंच या चित्रपट महोत्सवाचं मानवी जीवनातील महत्त्व याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, आशयघन कथानक, कसदार अभिनय, विषय मांडताना केलेले नवनवीन प्रयोग, मनाला भावणारे विषय यामुळं दरवर्षी आशिया खंडातील पंढरीची वारी म्हणून ज्याकडं पाहिलं जातं त्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाकडं रसिकांच्या नजरा लागलेल्या असतात. उद्यापासून मुंबईत सुरू होणारा हा महोत्सव 21 जूनपर्यंत सुरू राहणार आहे. यावर्षी या महोत्सवातील चित्रपटाचं प्रदर्शन दिल्ली, कोलकाता, चेन्नई आणि पुण्यातही करण्यात येणार आहे. या महोत्सवाचं यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे दृष्टीदोष आणि श्रवणदोष असणाऱ्या दिव्यांगांसाठी विशेष चित्रपट प्रदर्शित केले जाणार आहेत. यासोबतच महोत्सवादरम्यान विविध चर्चासत्र आणि यंदा प्रथमच डॉक फिल्म बाजाराचंही आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाबाबत राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळाचे महाव्यवस्थापक अजय ढोके यांच्याकडून अधिक जाणून घेऊयात.
आम्ही आता सेलिब्रेट करत आहोत मुंबई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल, जो याचा 18th addition आहे आणि हा चालणार आहे 15 जून ते 21 जून 2024. हा पूर्वी film division complex NFDC Mumbai इथे होणार होता, पण आता तो बाकी पुन्हा 4 कॅम्पसमध्ये होत आहे. त्या सिटीज आहेत दिल्ली, चेन्नई, कोलकाता आणि पुणे. हा एशियाचा आणि साऊथ एशियाचा सगळ्यात मोठा डॉक्युमेंटरी फिल्म फेस्टिवल आहे. याच्यामध्ये मेनली 3 कंपोनंट आहेत. डॉक्युमेंटरीज आहेत, शॉर्ट फिल्म्स आहेत आणि ॲनिमेशन फिल्म्स आहेत. याच्यामध्ये यावर्षी रेकॉर्ड सबमिशन झालेले आहेत. 1018 फिल्म्स यावेळी सबमिट झालेले आहेत आणि त्यापैकी 314 फिल्म्स स्क्रीन केले जातील टोटल 7 दिवसामध्ये. याच्यामध्ये पुन्हा इंटरनॅशनल फिल्म्स आहेत आणि 77 नॅशनल फिल्म्स याच्यामध्ये सिलेक्ट झालेले आहेत. या व्यतिरिक्त याच्यामध्ये 12 ऑस्कर फिल्म्स दाखवले जाणार आहेत, 12 बर्लिन फिल्म फेस्टिवल मधल्या फिल्म्स दाखवले जाणार आहेत, 8 वर्ल्ड प्रीमियर दाखवले जाणार आहेत, 18 एशियन प्रीमियर आणि 21 इंडिया प्रीमियर्स. याच्यामध्ये टोटल 59 कंट्रीज मधून 61 लँग्वेजेसमध्ये फिल्म्स आलेले आहेत आणि याच्यामध्ये काही वाईल्ड लाईफ फिल्म्स आहेत, मिशन लाईफ फिल्म्स आहे आणि एशियन कंट्रीज मधून सुद्धा फिल्म्स आलेले आहेत. याच्यामध्ये ओपनिंग फिल्म आहे Billy and Molly and Otter Love Story. Closing film जी असते ती ज्याला गोल्डन काउंच अवॉर्ड मिळतो ती जनरली क्लोजिंग फिल्म असते. या फिल्म फेस्टिवलमध्ये ओपनिंग सेरेमनी आहे आणि त्या ओपनिंग सेरेमनीमध्ये V Shantaram life time achievement award सुद्धा दिला जाणार आहे आणि तो तिथेच अनाऊन्स केला जाईल. या फिल्म फेस्टिवलचं एक पुन्हा एक नवीन वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये डॉग बाजार हा एक नवीन सेक्शन आम्ही इन्क्लूड केलेला आहे. याच्यामध्ये पुन्हा मास्टर क्लास आहे, पॅनल डिस्कशन आहे, रेड कार्पेट आहे, गाला ओपनिंग फिल्म्स राहतील त्याच्यामध्ये पण रेड कार्पेट राहील, ओपनिंग सेरेमनी राहील ज्याच्यामध्ये अर्जेंटिना, श्रीलंका आणि एक Mumbai मधला जो रायझिंग ग्रुप आहे जो एका खूप गरीब कुटुंबामधून, गरीब एरियामधून राईज होऊन त्यांनी हा ऑर्केस्ट्रा बनवलाय, त्यांचं एक परफॉर्मन्स राहील. आणि त्याबरोबरच खूप सारे जे दिग्गज आहेत ते सुद्धा इथे आपल्याला ऍड्रेस करतील. या फिल्म फेस्टिवल स्टुडंट्स जे आहेत फिल्म इन्स्टिट्यूशनचे त्यांचे सुद्धा फिल्म्स आम्ही स्क्रीन करणार आहोत. याच्यामध्ये आम्ही 45 फिल्म्स आम्ही सिलेक्ट केलेले आहेत आणि याच्यामध्ये काही रिस्टोर्ड क्लासिक्स फिल्म्स आहेत जे आम्ही National Film Archive of India NFDC मधून आम्ही ते पिकअप केलेले आहेत. याच्यामध्ये इव्हन एक दिव्यांजन पॅकेज आहे ज्याच्यामध्ये जे हिअरिंग इम्पेअर्ड आहे किंवा व्हिज्युअली इम्पेअर्ड आहे त्या लोकांसाठी सुद्धा आम्ही फिल्म्स दाखवणार आहोत. पुन्हा पूर्ण campus MD NFDC Pedder Road campus जिथे मिफ 2024 आहेत हा पूर्ण ॲसेसिबल कॅम्पस बनवत आहोत आणि तो आता रेडी आहे. आणि याचं रजिस्ट्रेशन ऑनलाईन आहे, ऑफलाईन आहे, इव्हन तुम्ही सेंटरवर सुद्धा येऊन ते रजिस्ट्रेशन करू शकता. त्याचं ॲप आहे, ते ॲप यूज करून तुम्ही तिकीट बुकिंग करू शकता. तर माझं आव्हान आहे सगळ्यांना की या मुंबई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल 2024 सर्वांनी आस्वाद घ्यावा.
श्रोते हो, लघुपट, माहितीपट आणि ॲनिमेशन पटांचा भरणा असलेल्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं मानवी आयुष्यात काय महत्त्व आहे, त्याचा समाजमनावर असलेला प्रभाव याबाबत आकाशवाणीशी बोलताना ज्येष्ठ चित्रपट समीक्षक आणि अजंठा एलोरा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचे डायरेक्टर अशोक राणे म्हणाले.
गरज अशी होती की आपला जो इफी आहे, इंटरनॅशनल फेस्टिवल ऑफ इंडिया, हा जो फेस्टिवल आहे तो फीचर फिल्मसाठी, कथापटांसाठी, पण एक स्वतंत्रपणे हे माध्यम तसं दुर्लक्षिलेलं आहे. आपल्याकडे माहितीपटांची परिस्थिती अशी आहे जे माझ्या वयाचे असतील 60-70च्या पलीकडचे, त्यांना आता आठवत असेल की पूर्वी सिनेमाच्या आधी सरकारी माहितीपट दाखवले जायचे आणि लोक त्याला कंटाळायचे आणि माहितीपट संपला की लोक टाळ्यांचा गजर करायचे, कारण त्यांना फीचर फिल्म बघायची असायची, त्यांचे स्टार्स, त्यांची गाणी, त्यांचा सगळा मसाला त्यांना बघायचा असायचा आणि हे सगळं वृक्ष प्रकरण असायचं. पण त्या वृक्षपणामध्ये काहीतरी महत्वाचं होतं हे सर्वसामान्य कधी कोणी दाखवून दिलं नाही त्या काळात. पण नंतरच्या काळात हळूहळू त्याच्याविषयी जागृती होत गेली आणि विशेषतः ह्या मीफमुळे, मुंबई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमुळे ही जागृती मोठ्या प्रमाणात झाली. Mumbai तल्या, देशातल्या लोकांना कळलं की ह्या डॉक्युमेंटरीकडे फार गंभीरपणे बघण्याची गरज आहे. आता डॉक्युमेंटरी माध्यम असं असतं की ते थेट वास्तवाला भिडतं. ते सरळ म्हणजे आपण आज जे टीव्हीच्या भाषेमध्ये टीव्हीचे रिपोर्टाज म्हणतो त्या प्रकारचे हे रिपोर्टाज असतात. म्हणजे त्याच्यामध्ये जे काही सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक कुठल्याही प्रकारचे इश्यूज आहेत देशामध्ये, जगामध्ये, जे मानवाला थेटपणे भिडलेले आहेत, त्या सगळ्यांना ह्या डॉक्युमेंटरी थेटपणे स्पर्श करतात. त्यात फिक्शन म्हणजे कल्पना विलासाला वावच नसतो. जे काय असेल ते सरळ सोट समोर दिसतंय ते आणि तेच दाखवलं जातं. याच्यामुळे काय होतं की माहितीपटांमुळे आपल्याला सर्वसामान्य माणसांना त्याचा फायदा असा होतो की बसल्या जागी एकही पुस्तक न वाचता, एकही वर्तमानपत्र न वाचता अख्ख्या जगाची माहिती बसल्या जागी आपल्याला मिळते की जग कसं चाललं, इतिहासात कसं होतं, 400 वर्षापूर्वीचं जग कसं होतं, 1000 वर्षापूर्वीचं जग कसं होतं, जगाचं सांस्कृतिक स्वरूप कसं होतं, जगाचं ऐतिहासिक स्वरूप कसं होतं, जगाचं सामाजिक स्वरूप कसं होतं, हा सगळा प्रवास हा कसा होत गेलेला आहे हे या सगळ्या माहितीपटातून उलगडत जातं. म्हणजे असं की समजा एखाद्याने उद्या मराठी भाषा विषय घेतला तर मराठी भाषेवरती डॉक्युमेंटरी करताना ही भाषा कधीपासून सुरू आहे, मग ते प्राकृत, संस्कृत, मग तो ज्ञानेश्वरांचा काळ वगैरे ते सगळं त्याला तो शोध, कारण ह्या ज्या फिल्म्स असतात ह्या संशोधनावरती आधारित असतात. इथे सत्याचा अपलाप करून चालत नाही, जे काही खरं घडलंय ते दाखवायचं असतं आणि ते जसंच्या तसं दाखवायचं असतं. मग मराठी भाषेचा उगम कुठून झाला, कसा झाला, मग ते कुठून कुठून कोणी कोणी त्याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे आणि ती कशी पुढे आकारात आजची मराठी भाषा घडलेली आहे, हा सारा प्रवास त्या डॉक्युमेंटरीत आपल्याला पाहायला मिळतो. तर या दृष्टीनं आपल्याला सर्वसामान्यांना फायदा होतो की सर्वसामान्य जे वैचारिक वाङ्मय वाचणारी मंडळी असतात, जी मीडियामध्ये असतात, माध्यमांमध्ये असतात, ती मंडळी वाचत असतात. पण सर्वसामान्य माणसांना ही सगळी पुस्तकं वाचणं, त्या सगळ्यात अभ्यास करणं, त्याचा व्यासंग करणं हे शक्य नसतं. पण या जर फिल्म पाहिल्या तर त्यातनं सगळी माहिती मिळते. मी नेहमी असं म्हणतो की मला भूगोल हा माझा आवडीचा विषय होता. मी मराठी शाळेमध्ये असताना भूगोलाच्या पुस्तकात एस्किमो लोकांची माहिती 6वी 7वी मध्ये असताना वाचली होती. मला कुतूहल होतं, ते एस्किमो लोकांचं इग्लू नावाचं घर असतं, त्या घरात तो म्हणे असा सरपटत जातो, ते चित्र होतं आमच्या पुस्तकामध्ये. पण तो सरपटत आतमध्ये गेला आणि त्याला आतलं घर त्याचं कसं दिसतं, त्या घरामध्ये आतमध्ये खुंट्या कुठे असतात, कपाट कुठे असतं, जे काही त्याच्या घरातलं फर्निचर असेल, जे काय असेल ते, त्याचं स्वयंपाकघर कसं असतं, हे सगळं आतमध्ये कसं असतं, ते असं गोलाकार अर्ध अंड्या आकाराचं असतं. पण जेव्हा मी नानूक ऑफ the north he 1921ची film पाहिली तर त्याच्यामध्ये प्रथम मला ते एस्किमो दिसला आणि जानेवारी ते डिसेंबर या 12 महिन्याच्या बदलत्या ऋतूमध्ये एस्किमोचं जनजीवन कसं असतं त्याची माहिती मला या फिल्ममध्ये पाहायला मिळाली. मला एस्किमो पाहता आला, तो शिकार कसं करतो, त्याचं खाणं काय असतं, इतकं म्हणजे मायनस टेम्परेचरमध्ये ते कसे जगतात, त्यांचं सगळं जीवन व्यवहार तो सगळा या फिल्मनी मला दिला. आणि तो अतिशय म्हणजे डॉक्युमेंटरी ही वृक्ष असते, हा गैरसमज आहे लोकांच्या मनामध्ये. तुम्ही जे कधी पाहिलंच नाही, कधी त्याकडे त्याचा विचारच नाही केला, जरा लक्ष ठेवलं की नाही आपण बघूया तर खरं काय. आज आपण DOORDARSHAN हे माध्यम घराघरात पोचलेलं आहे, सगळ्या चॅनलमधून गेलेले आहे, आज वेगळ्या डॉक्युमेंटरी सुद्धा लोक बघतात आणि त्याच्यामधून लोकांना म्हणजे असं प्राण्यांचं जीवन, जलजीवन हे सगळं पाहायला मिळतं, लोक बघता येत असते. पण याच्याबरोबरच डॉक्युमेंटरी ज्या असतात ह्या समाजाच्या सर्व थरामध्ये आणि काळाचा पट ओलांडून जाऊन सगळं समोर आपल्या उभं करतात आणि एका फिल्ममध्ये आपल्याला इतकं सगळं पाहायला मिळतं. ही डॉक्युमेंटरीची, ही माहितीपटांची ताकद आहे आणि ते आपल्याला इथे पाहायला मिळतं. आणि त्या दृष्टीने हे माध्यम फारच प्रभावी आहे. आणि DOORDARSHAN आता ह्या ज्या मीफमध्ये ह्या ज्या सगळ्या फिल्म दाखवल्या जातात, आता मी खूप फिल्मविषयी त्याच्या बोलू शकतो. एक सहज आठवली मला आता बोलता बोलता की एक 7-8 वर्षांपूर्वी मी एक फिल्म पाहिली होती. तर ऑस्ट्रेलियामध्ये एक भुयारी रस्त्याचं काम चाललं होतं, शासनानं सगळी सरकारी व्यवस्था करून वगैरे ते काम सुरू केलं होतं. पण जेव्हा ते भुयारी मार्ग खाणून खणत खणत गेलं तर त्याच्यावरती जी घरं होती त्या घरातल्या लोकांनी आंदोलन केलं की इथून भुयारी मार्ग जातो तेव्हा आमच्या घरामध्ये त्याचे हादरे बसतात, आमचं स्वास्थ्य बिघडतं त्या खालच्या भुयारांमुळे. आणि तो लढा एका भारतीय स्त्रीनं दिला आणि तिनं ती लढाई लढली, तिनं लोकांना रस्त्यावरती आणलं आणि त्याच्यावरची ती फिल्म होती. आणि शेवटी ऑस्ट्रेलियन सरकारला तो रस्ता बदलून घ्यावा लागला. तर या प्रकारच्या आंदोलनांचं सुद्धा ते काम ही फिल्म फेस्टिवल करतं. आणि त्याच्यामध्ये कसं असतं की म्हणजे असे कितीतरी गोष्टी आहेत, म्हणजे मणिपूरमध्ये आणि त्या तिकडेच्या आसामच्या त्या भागामध्ये काही आंदोलन आली त्याच्या फिल्म्स आहेत, शेतकऱ्यांचं आंदोलन त्याच्या म्हणजे आंदोलनचा नेमकं काय असतं कोणाची बाजू न घेता हे आपल्याला ते दाखवलं जातं. आणि त्याच्यासाठी आता काही फिल्म मेकर असतात ते राजकीय भूमिका घेतात, चुकीचं नाही त्यांचं, पण म्हणून त्या फिल्म्सच वाईट असतात असं नाही. त्याच्यातनं एक आपल्याला सामाजिक आपल्याला वास्तव कळतं, आजचं वास्तव कळतं, कालचं वास्तव कळतं आणि हे वास्तव उद्या आपल्याला कुठे नेणार आहे त्याचं सुद्धा चित्र त्याच्यातनं आपल्याला पाहायला मिळतं. पहिलं MUMBAI ला आपलं जे 1952ला भारतातलं पहिलं फिल्म फेस्टिवल, आणि भारतातलंच नव्हे तर आशिया खंडातलं पहिलं फिल्म फेस्टिवल ज्याला आपण International Film Festival of India म्हणतो, इफी म्हणतो, ते जेव्हा 1952ला सुरू झालं तर त्याचं उद्घाटन करताना पंडित जवाहरलाल नेहरू असं म्हणाले होते की हे फेस्टिवल म्हणजे भारतीयांसाठी जगाकडे पाहण्याची एक खिडकी ठरेल. ती खऱ्या अर्थाने सिनेमा साहित्याला मी कमी लेखत नाही, नाटकाला कमी लेखत नाही, पण सिनेमामुळे काय होतं की पुस्तक न वाचता 2 तासामध्ये 3 तासामध्ये अख्खं जग, अगदी तुम्ही कथापट सुद्धा घेतला, एक रशियन फिल्म तुम्ही बघितली तर रशियन फिल्म ती गोष्ट, त्यातली माणसं, त्यातले नातेसंबंध, ते सगळं आपल्याला दिसतं, पण ते रशियन जनजीवन सुद्धा दिसतं ना आपल्याला, ते फीचर फिल्ममध्ये असतं, ते फिक्शनच्या स्वरूपात असतं.
पण हे नॉन फिक्शनमध्ये डॉक्युमेंटरी आपल्याला थेटपणे रशिया हा देश कसा आहे, ब्राझील हा देश कसा आहे, आसाममधलं जनजीवन कसं आहे, तो ब्रह्मपुत्रेला जेव्हा पूर येतो तो एक्झॅक्टली काय होतं, माणसांचं काय होतं, ते सगळं आपल्याला आंखो देखा हाल तसं ते सगळं पाहण्याची आपल्याला संधी असते. आणि त्या दृष्टीनं हे डॉक्युमेंटरी फेस्टिवल हे फार महत्वाचं आहे. आणि त्याचा आत्ता गेल्या काही वर्षामध्ये आम्ही पूर्वी असं म्हणायचो की अजून आपल्या भारतीय लोकांना त्याचं महत्व कळलेलं नाही, पण या मिफमुळे ते महत्व कळलेलं आहे. आता खूप मोठ्या प्रमाणात तिथे गर्दी असते. उद्यापासून ते प्रचंड गर्दी लोटणार आहे. लोक येतात, त्या सगळ्या फिल्म बघतात, त्या सगळ्या चर्चासत्रांमध्ये भाग घेतात, व्याख्यानांमध्ये भाग घेतात, मास्टर क्लासमध्ये भाग घेतात. आणि त्या दृष्टीनं हे मिफ फार महत्वाचं फेस्टिवल आहे.
श्रोतेहो, नाटक, संगीत, चित्रकला, शिल्पकलांनी अनादी काळापासून मानवाला जगण्यासाठी नवी ऊर्जा आणि प्रेरणा दिली आहे. मिफसारख्या महोत्सवातून सादर होणाऱ्या विविध विषयांवर आधारित लघुपट, माहितीपट आणि ॲनिमेशनपटातून समाजाचं प्रतिबिंब अधोरेखित होतं. त्यामुळं अशा महोत्सवाची आजही समाजमनावर भुरळ आहे. काय चांगलं, काय वाईट हे समजून घेण्यासाठी असे महोत्सव आजही वाटाड्याची भूमिका बजावत आहेत. त्यामुळंच समाजभान देणाऱ्या आणि जगणं समृद्ध करणाऱ्या अशा महोत्सवांची मोठ्या प्रमाणात आज खऱ्या अर्थानं गरज आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य शीतल जाधव, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.